केंद्र सर, ही औषध बाहेरून चालतंय का आपलं?
सांगितलं आता, बरोबर आहे.
आता हे कुठून आलं औषध?
कुठल्या डॉक्टरने दिले? नाव काय? चिठ्ठी कुठे आहे?
हे कसं काय बाहेरून आलं औषध?
बरोबर, तुम्ही आत्ताच सांगितलं.
आता हे लाईव्ह आहे ना?
हो.
हे औषध बाहेरून कसं काय आलं? कुठल्या मेडिकल मधून आला म्हणजे? हा. आला का मुद्दा?
ते अगोदर सांगितलं.
बालाजी कोणाचं?
नाही, त्यांनी मी समजलो सगळं.
बरोबर आहे का? ही औषध हाय असं माघारी द्यायचं आणि तिथून औषध घ्यायचं, फुकटचं घ्यायचं, बाहेरचं आणायचं नाही तर. नाही तर आपण बाहेर पेशंट ऍडमिट करायचं.
आपली कंडिशन तर बाहेर जायचं.
आपली कंडिशन आहे ना बाहेरून आणायची, तर आपण बाहेरून ऍडमिट करायचं. असं कसं तुम्ही लिहून द्या बरं तुम्ही. आपल्याकडे नसतेच म्हणजे.
त्यांनी म्हणल्याशिवाय आपण नाही
कोण म्हणलं? त्यांना माहिती आहे का कोणतं औषध आहे?
बालाजी मेडिकल.
मग तुम्ही बालाजी मेडिकलच का रिझन देता? बरं, तुमच्याकडं नाही हे तुम्ही सांगितलंय का मग?
कुठून बी आणू शकते ना, ह्यांना लिहून दिलं कुठून बी आणा, पण बालाजी मधूनच काय?
एकच मेडिकल आहे कळंबमध्ये तेवढी.
अहो, तुमच्याकडे अवेलेबल नाही तर तुम्ही बाहेरचं सजेशन देऊ नका, नाही म्हणून सांगा.
विषय संपला ना.
तुम्ही बाहेर सांगणार तुम्ही कोण?
आपल्याकडे जे आयटम नाही ते तुम्ही नाही
कुठली तपासणी होत नाही.
त्याच्यावर समजा तुमचं काय कमिशन जर असेल असं डिक्लेअर बोलायचं.
घ्या त्या भोसले साहेबाला फोन लावून विचारून घ्या.
कमिशन आहे का तुमचं?
मग तुम्ही बाहेरून आणा म्हणायचं काय म्हणजे तुमचं कमिशन
मालमत्ता जे काय असेल.
बोला बोला मॅम, काय म्हणलं तुम्ही आता?
काय इथल्या स्टाफचं काही त्याचं कमिशन जर असेल किंवा काय असेल तर तसं काय म्हणजे हे तसं होता कामा नाही.
हा.
तिथं आरोग्य केंद्र हे शासनाचं आहे, त्याच्यामुळे त्रास होता कामा नाही.
पेशंटला कुठलाही त्रास झाला आणि जर आम्ही प्रकरण उचललं म्हणून जर कोण्या पेशंटला जाणून बुजून त्रास दिला तर सर, हे दवाखाना फोडणार आम्ही हा. हे तुम्हाला आधीच बोललेलं बरं.
करा कारवाई.
पेशंटवर कुठल्याच नाही. मी पहिले तुमच्या सगळ्यावर गुन्हे दाखल करीन आणि मग बाकीच्या गोष्टी मी करीन.
लावा इथे कागद आणून आपल्या नावाचं मोबाईल नंबर ते ज्याला अडचण येतं त्यांनी करा ना. तुम्हाला काय आमच्या कारवाई करायची ते आधी करा.
चला सर, हे मी तुम्हाला लाईव्ह गोष्टी सांगितल्यात. हं?